Audio Jungle.
देखील की एकूण जे मतदान दापोली मतदारसंघामध्ये झालं त्याच्यामुळे मला वाटतं 3,000 ते 3,500 मतदान हे महिलांचे जास्त झालं. आणि माझ्या पत्नी श्रेयाने ज्या पद्धतीने मागच्या 5 ते 6 महिन्यामध्ये प्रत्येक गावामध्ये वाडीपर्यंत पोहोचून महिलांना जे आवाहन केलं ते महिलांना पटलं आणि ते पटवून देण्यामध्ये ती यशस्वी झाली. आणि जी मला 1,05,000 जी काय मला मतं मिळालेली आहेत त्याच्यामुळे निम्मी मतं ही नक्कीच श्रेयाच्या श्रेयामुळे ती मला मिळाली असं मी त्याविषयी म्हटलं होतं. आणि माझ्या विजयामध्ये तिचा सिंहाचा वाटा आहे, महिलांचा सिंहाचा वाटा आहे. नक्कीच त्याची देखील परतफेड ही आम्ही असंच काही फक्त मतदान मिळालं म्हणून आम्ही काही आभार म्हणून आम्ही थांबणार नाही, <coughs> तर येणाऱ्या 5 वर्षामध्ये महिलांना कसा न्याय देतात अशा आम्ही प्रयत्न करू.
पण इथल्या दापोली विधानसभेतील नागरिकांची तीव्र इच्छा आहे की यावेळेला मंत्रिमंडळामध्ये दापोली विधानसभेला स्थान मिळावं.
शिवसेनेचे आमदार दापोली मतदारसंघामध्ये 5 टर्म होते, 25 वर्ष होते. त्यावेळेस एक वेळा ते सत्तेमध्ये होते. त्यानंतर 2014 ते 19 हा जेव्हा शिवसेना भाजपचे सरकार आलं त्यावेळेला विरोधी पक्षाचे आमदार होते. आता योगायोगाने ज्या पक्षाची सत्ता आहे त्याच पक्षाचा आमदार दापोली मतदारसंघामध्ये आहे. नक्कीच जनतेची आशा म्हणून जास्त वाढलेली आहे की पहिल्यांदा दापोली मतदारसंघाला मंत्रिपद मिळणार का हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये येणं साहजिक आहे. मी मगाशी म्हटलं तसं हा निर्णय माझा नाही, माझा असू शकत नाही, यावरती मी काही बोलणं चुकीचं राहील. परंतु मला विश्वास आहे की एक तरुण म्हणून शिवसेनेमधला सर्वात तरुण आमदार म्हणून नक्कीच जर का मला संधी दिली गेली तर त्या संधीचा उपयोग हा माझ्या मतदारसंघामधल्या आणि कोकणाच्या विकासासाठी करेल आणि ह्या संधीचं सोनं करण्याचं काम हा योगेश कदम करेल.